मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे एक निकाल आता भटके नियुक्त्यामधून निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे शरद पवार गटाची या निवडणुकीमध्ये के रशी केस बिलकुल नव्हती तीन डिपॉझिट जप्त झाले त्यांच्या उमेदवारांचं तीन उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत फक्त तीन उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला

आमच्या उमेदवाराला चौदा हजार दोनशे चौदा हजार तीनशे बारा मतं मिळाली तर आणि समोरच्या उमेदवाराला चौदाशे सात मतं मिळाली सोळा हजार हा सोळा हजार दोनशे सत्याऐंशी पैकी